जय शिवराय भावांनो. कोकणातून येत असताना सकाळी आपल्या येथील ताम्हणी घाटातील एक धबधबा आपल्याला दिसला, थांबण्याचा मोह झाला आणि तुमच्यासाठी खास दाखवण्यासाठी सकाळच्या पारी 8:30 वाजता हे चित्रण केलं. इतका भारी धबधबा आहे, पाहू शकता. वरून कोसळणारं पाणी अगदी माझ्या पाठीमागे आहे, पहा. आपल्या ताम्हणी घाट चढतानाच पहिल्यांदा लागतो. हे दृश्य फक्त पावसाळ्यात दिसतं. आता पावसाळा संपलाय, थंडीचा मोसम चालू आहे, तरीसुद्धा आपल्याला हा धबधबा वाट बघायला भेटतोय. म्हणजे अजूनही पाऊस थोडाफार प्रमाणात चालू आहे. हाय का? सर्व लोक इथं थांबलेत. म्हणलं आपला मलाही रावलं नाही, म्हणलं चला आपणही थांबावं, त्या दृष्टिकोनातून थांबलो. आणि हे माकडं सकाळच्या पारी खाण्याच्या प्रतीक्षेत आहे. काय काय रे, कसा वाटला नजारा? 8:30 वाजता आपण हे दृश्य घेतलंय. आता तुम्हाला जवळून धबधबा दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. चला तर मग. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला जरूर कमेंटमध्ये कळवा. जय शिवराय भावांनो.